नमस्कार मंडळी, आज काहीतरी खास करायचं ठरवलं आहे, तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण लगेच शेअर करूया. तर मी आज इकडं मस्त एकदम Crispy आणि spicy हे Soya65 बनवलेत. कसे बनवलेत चला तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी मी एक मोठा असं वाटी इकडं सोया चंक्स घेतलेले आहेत. छोट्या आकाराचे आहेत, तुम्ही मोठ्या आकाराचे सुद्धा घेऊ शकता. नंतर इकडे एका पातेल्यामध्ये मी मिठाचं पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे सोया चंक्स टाकले आणि चांगलं असं फिरवून घेतलं. नंतर त्याला 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता 10 मिनिटे झालेले आहेत आणि ह्याला पुन्हा एकदा असं फिरवून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम असे फुललेत आणि सोया चंक्स एकदम नरम झालेले आहेत. आता ह्याचं पाणी आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे. तर मी इकडे एक स्टीमर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे सोया चंक्स टाकून घेते आहे. तर बघू शकता एकदम आता पाणी एकीकडे झालेलं आहे आणि याला हाताने पण दाबून बघा एकदम सॉफ्ट असे झालेत. आता याला तुम्हाला जर एखाद्या वेळेस घाई वगैरे असेल तर तुम्ही असं मॅशरने पाणी काढून घेऊ शकता किंवा मग थंड झाल्यावर हाताने सुद्धा तुम्ही पिळून काढू शकता. तर आता याच्यातलं पाणी पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता पाणी पूर्ण मी याचं काढून घेतलेलं आहे, ह्याच्यात थोडंही पाणी नाही आहे. नंतर मी याच्यामध्ये एका भांड्यामध्ये हे पूर्ण सोया चंक्स काढून घेतलेत. आता याला मॅरिनेट करून घेऊया. तर सगळ्यात आधी मी थोडीशी हळद टाकलेली आहे, साधारण 1 चमचा आहे. 1.5 चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, थोडा गरम मसाला, धनिया पावडर, 1 वाटी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर तुम्ही तांदळाचं पीठ टाकलं ना तरी पण चालू शकते. इकडे 65 मसाला पण घेतलेला आहे मी, चवीपुरतं मीठ, अर्धी वाटी आपल्याला रेड चिली सॉस घ्यायचा आहे आणि थोडासा फूड कलर घेतलेला आहे, तुम्ही नाही टाकला तरी पण चालेल. नंतर आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट पण टाकायची आहे. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एकत्र करायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून झालं की आपल्याला 15-20 मिनिटासाठी आपल्याला याला साईडला ठेवायचं आहे. आता 20 मिनटं मी चांगलं इकडं ते ठेवलं होतं साईडला. नंतर आपल्याला गॅस ऑन करून छान मध्यम असं आचेवर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम पण नाही करायचं आहे. आता इकडं मी सोया चंक्स हे छान असं मसाल्यामध्ये मॅरिनेट झालेत, तर हे तेलामध्ये सोडून घेते आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण तेलामध्ये सोडून घेऊया.
नंतर असे छान फिरवून घ्यायचेत आणि छान असे एकदम Crispy झालेत, बघू शकता Crispy झालेत खूप छान असे. तर याला मी आता काढून घेते. तर अशाच पद्धतीने मी आता पूर्ण Soya65 करून घेणार आहे. तर आता हे पण मस्त असे Crispy आपल्याला होत आहेत. तर अशा पद्धतीने मी Soya65 बनवलेले आहेत. तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.